Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी यशवंत आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. शहीद भगतसिंग, राजगुरू आणि सुखदेव हे प्रखर देशभक्त, थोर क्रांतिकारक एक होतेच, शिवाय ते स्वातंत्र्यपूर्व काळातील देशप्रेमीही एक प्रेरणास्रोत देखील होते. त्यांच्या बलिदानाचा आणि व्यापक विचाराचा आरसा भावी पिढीने जोपासला पाहिजे, असं प्रतिपादन अतिरिक्त आयुक्त चंद्रकांत इंदलकर यांनी केलं. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या वतीने शहीद दिनानिमित्त थोर क्रांतिकारक शहीद भगतसिंग, राजगुरू आणि सुखदेव यांना अभिवादन करण्यात आलं. पिंपरी येथील मुख्य प्रशासकीय इमारतीमध्ये झालेल्या कार्यक्रमास अतिरिक्त आयुक्त चंद्रकांत इंदलकर यांनी या थोर क्रांतिकारकांच्या प्रतिमेस तसेच दापोडी येथील शहीद भगतसिंग व शहीद नारायण दाभाडे यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. या कार्यक्रमास उपायुक्त अण्णा बोदडे, जनता संपर्क अधिकारी प्रफुल्ल पुराणिक तसेच विविध विभागातील कर्मचारी व नागरिक उपस्थित होते, अशी माहिती पिंपरी चिंचवड शहर प्रतिनिधी यांनी दिली.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.